साधारणतः 300 किलोमीटरची ही यात्रा आहे. यात्रेचं स्वरूप आहे की पायी यात्रा काढून प्रत्येक गावात नागरिकांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या समजून घेणे आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकांच्या समस्या ऐकून घेणे आणि ज्या गावामध्ये यात्रेचा समारोप त्या दिवसाचा होईल त्याच गावात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांची एक बैठक घेऊन पुन्हा पुढच्या यात्रेला सुरुवात करणे, असं या यात्रेचं स्वरूप आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलो आणि मला असं वाटतं की यात्रेला प्रचंड अशा प्रकारचा प्रतिसाद आहे. सामान्य नागरिक या यात्रेमध्ये सहभागी झालेला आहे आणि एकूणच वातावरण निलंगा या मतदारसंघामध्ये बदलून निघलेलं आहे. काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळं त्या यात्रेला नावसुद्धा ठेवायचे प्रकार त्यांच्याकडून सुरू झाले. पण आम्ही त्यांना चॅलेंज केलं की संभाजी भैयांनी 300 किलोमीटरची यात्रा काढली, पण 75 वर्षात तुम्ही 100 किलोमीटरची सुद्धा यात्रा कधी काढली नाही आणि सामान्य लोकांपर्यंत तुम्ही जाऊन कधी पोहोचले नाही. मला असं वाटतं की या यात्रेच्या निमित्तानं जनमानसामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे उमेदवार संभाजी भैया यांच्याबद्दलच्या एक प्रतिमा चांगल्या प्रकारची निर्माण झाली आहे आणि या मतदारसंघात 50,000पेक्षा कमी मताने आता संभाजी निलंगेकर निवडून येतील.